भुसावळात भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष. रावेर लोकसभेतून सलग तिसऱ्यांदा विजय झालेल्या खासदार रक्षा खडसे यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात संधी मिळाल्यानंतर भुसावळातील सुरभीनगर येथील आमदार संजय सावकारे यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर रविवार नऊ जून रोजी मोठ्या पडद्यावर शपथविधी सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी व खासदार रक्षा खडसे यांच्या शपथविधी प्रसंगी आमदार संजय सावकारे यांच्या उपस्थितीत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून व एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा केला.
काल रात्री ही आनंदाची बातमी मिळाली आणि आज सकाळपासूनच सगळ्या रावेर लोकसभा मतदारसंघात, जळगाव जिल्ह्यात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. विशेषतः जळगाव जिल्ह्यामध्ये एका महिला खासदारांना पहिल्यांदा हा सन्मान मिळतो आहे. त्याच्यामुळे सगळ्या जळगाववासियांतर्फे, महाराष्ट्रातर्फे मी आदरणीय नरेंद्र मोदींना धन्यवाद देतो की आधीपासून त्यांनी महिलांना प्रोत्साहित केलंच आहे, परंतु पुन्हा जळगाव जिल्ह्यातील एका महिलेला संधी देऊन त्यांनी महिलांसाठी न्याय दिला असं मला वाटतं.
आज खूप आनंदाचा क्षण आहे. आपल्या भारत देशावर पुन्हा तिसऱ्यांदा आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत आणि ह्या भारतीय जनता पार्टीसाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आणि त्यातल्या त्यात आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांना राज्यमंत्रीपदामध्ये घेऊन ह्या जळगाव जिल्ह्याचा बहुमान वाढवलेला आहे. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर रावेर लोकसभा मतदारसंघ आणि पूर्वीचा जळगाव लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये कोणीही व्यक्ती अद्यापर्यंत मंत्री झालेला नव्हता. आज रक्षाताईच्या रूपानं मंत्री मिळालेला आहे आणि लेवा पाटील समाज जो बहुसंख्य समाज भाजपाच्या पाठीशी नेहमीच असतो त्याला न्याय देण्याचं काम आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी केलेले आहे. हा खूप आनंदाचा क्षण आहे आणि हा आनंदाचा क्षण आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे आणि येत्या काळामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये राहिलेला अनुशेष भरून निघेल याची आम्हाला खात्री आहे.
आजचा दिवस अति आनंदाचा दिवस आहे आमच्या सगळ्यांसाठी. आदरणीय नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विरा प- पंतप्रधानपदी विराजमान होत आहे, त्याचा खूप आनंद आम्हाला आहे. आणि आपल्या अ, जळगाव जिल्ह्यातून दोन महिलांना, स्मिताताई आणि रक्षाताई यांना संधी देण्यात आली. महिलांवर असलेला विश्वास हा त्यांनी आधीच दाखवलेला आहे. महिलांसाठी वेगवेगळ्या योजना आदरणीय नरेंद्र नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून केंद्रातर्फे राबवण्यात आलेल्या होत्या आणि आज एका महिलेला केंद्रीय मंत्री राज्यमंत्रीपदाची संधी देऊन महिलावर असलेला त्यांनी विश्वास इथे दाखवलेला आहे. तर आमच्या सगळ्या महिलांना खूप आनंद झालेला आहे की जळगाव जिल्ह्यातून पहिली मंत्रीपदी विराजमान झालेल्या आमच्या रक्षाताई खडसे यांना आम्ही भरभरून शुभेच्छा देतो आणि मोदीजी आणि त्यांच्या संपूर्ण टीमला खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी महिलांना एक संधी दिली, त्याबद्दल त्यांचं पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदनही आणि आभारही महिलांतर्फे.